हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तब्येत खूप जाम आहे, काय करावं, but show must go on. काहीही असलं तर शो चालूच पाहिजे.
दूध फाटलेलं आहे बघा, नाही कालचं दूध दूध फाटलेलं आहे. आता कधी तुमच्याकडे फाटलेलं दूध असेल तर काय करणार, फेकून देणार? फेकून देऊ नका. ह्याची खूप चांगली जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर गोड पण होतं पदार्थ, आणि तिखट जर पाहिजे असेल तर तिखट पदार्थ सुद्धा होतो. जर गोड गोड तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं, धुवायचं त्याला चांगलं, आणि त्याला थोडंसं तूप टाकून मस्त कढईमध्ये खाली वर करून त्याच्यामध्ये साखर टाकायचं आणि साखरच्या पाकामध्ये शिजवायचं त्याला, खूप छान लागतं एकदम. आणि दुसरं तिखट पदार्थ आहे ह्याचं, ह्याचं सगळं पूर्ण काढून घ्यायचं आणि टमाट्याची भाजी करून पनीर भाजी टाईपमध्ये होतो ह्याचं. म्हणजे आता हे फाटलेलं दूध आहे, आता ह्याची मी पनीर भाजी करणार आहे. चला आता बघूया पनीर भाजी करू का हो आताच? पनीर भाजी करून ठेवते की मग आता व्हिडिओ चांगले येते जरा. डोकं जाम झालेलं आहे. तर फाटलेलं दूध असेल ना तर अजिबात फेकू नका. नंतर मग एवढे चांगली रेसिपी होते ना, नंतर तुम्ही दूध बी असलं तर त्याला फाडणार मग नंतर असं होऊन जाईल. चहा घेऊ चला.
चला भाज्या वगैरे कट करून घेऊया, कांदे वगैरे सगळे बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आता हे दूध जे फाटलेलं आहे त्याला व्यवस्थित धुवून घ्या दोन वेळा तीन वेळा. त्यानंतर एका कपड्यामध्ये टाका त्याला चाळणीने चाळून, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं पाणी व्यवस्थित कपड्यांनी गाळून घ्या पूर्ण, आणि ते कोरडं व्हायला पाहिजे चांगलं. तर झालं की मग आपली भाजी एकदम चांगली तयार होईल.
आता हे सगळं कट करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली मला आज व्हिडिओ बनवायचंच नव्हतं, कारण ऑलरेडी मला खूप खोकला सर्दी सगळं झालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायचाच नव्हता. पण नेमकं रात्री आमचे जे दूधवाल्या काका आहेत त्यांची गाडी खराब झाली, त्यांना आणायला दूध खूप उशीर झालं आणि तापवायला गेलं तर दूध फाटून गेलं. तर आता दूध फाटून गेले तसंच तर फेकत नाही मी, गोड बनवून हे बनवून तर बनव हेच करते मी. त्याच्यामुळे मग आता व्हिडिओ बनवायची आता व्हिडिओ बनवायची काहीच इच्छा नाही आहे. दोन तीन दिवसापासून बाप्पा गेले, त्याच्यानंतर मग माझं सर्दी वगैरे चालू झालं, म्हणजे इच्छाच होत नाही आहे, एकदम थकल्यासारखं कणकण आल्यासारखं झालेली एकदम. मग आता तेवढं फाटून गेलेलं आहे दूध, म्हणलं की आता काहीतरी करावंच लागणार आहे. मग आता तेवढं भाजी बनवून देते, तुमच्यासोबत एक व्लॉग होऊन जाईल म्हणलं माझं. तर हे दोन तीन वेळा पाण्यामध्ये धुवून घ्यायचं चांगलं स्वच्छ, आणि त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये टमाटे, कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे. <clears throat> आपण जसं आता नॉर्मल फोडणी देतो त्या पद्धतीनं द्यायचं आहे आपल्याला, एकदम भारी बनतं. मग तुम्ही सारखं सारखं हो, जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्यावेळेला तुम्ही दूध फाडूनच घरी बनवून मग खाऊ शकता एकदम.
चला दाखवते तुम्हाला.
आता जशी नॉर्मल आपण भाजीला फोडणी देतो, तेल टाकलं, थोडं जिरे मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकली, त्याच्यामध्ये कांदे टाकायचं. अद्रक लसूण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, काही हरकत नाही, पण मला ॲक्च्युली कधी कधी निघू असं वाटत होतं, कारण खूप थांबूसुद्धा वाटत नाही. तर कांदे कांदे थोडेसे लाल झाले की अद्रक लसूण तुम्ही टाका त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडेसे टमाटे टाका मस्त बारीक चिरून, मीठ टाकून, हळद टाकून, हळद नाही टाकलं तर हळद नाही टाकली ॲक्च्युली मी, मीठ टाकून मस्तपैकी त्याला वाहू देऊ.
पण करायचंय, उद्या पीठ संपलंय, घासून टाकू. आता एवढं जाम झालेलं आहे, अजून थोडं एक दोन दिवस जाईल पीठ, नंतर करेल. आता सर्दी जाम झाली आहे, पण काय करणार, बायांना केल्याशिवाय ऑप्शन नाही, काम करावंच लागणार आहे.
ऑलरेडी माझे भांडे झाले होते. चहा घेतल्यानंतर म्हणलं भांडे घासून घ्यावं, दुपारी घासले नव्हते काही नाही, एकदा मग पडलं की मग झोपूच वाटतं गरम असं, त्यामुळे मग आता चहा वगैरे घेऊन भांडे वगैरे घासून म्हणलं स्वयंपाक करूनच बसावं निवांत. मग कसे उठू वाटत नाही आहे इच्छा. आणि मग आता भाजी, ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकायची गरज नाही, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे आपण. काळे मसाले वगैरे टाकायचं आणि त्यानंतर थोडं खाली चिकटतं ते, त्याच्यामुळे थोडंसं ना चांगलं त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर तो काय होतं दुधाचं असतं ना तर ते खाली कढईला चिटकून लागलेला असतो.
भाकरी पण बनवून घेते आणि त्यानंतर गरम गरम दाल खिचडा तर मी खाणार आहे फक्त, आता काहीच खावायची इच्छा नाही आहे. माझ्यासाठी मस्त गरम गरम दाल खिचडा बनवेल नंतर. आता भाजी भाकरी बनवलं, भांडे वगैरे घासलेले, थोडं दाल खिचडा बनवलं की मग निवांत बसणार, आता उठणारच नाही. एक तर ना खूप थंडी थंडी वाजते, असं वाटते पांघरून झोपाव ग झोपाव, काही काम करू नये उठू नये, पण करावं तर लागेलच. भाकरीबद्दल मी टिप्स शेअर केले होते, तुम्ही बघितले का नाही एकदा सांगा मला. म्हणजे ज्यांना भाकरी बनवता येत नाही, आता ह्याच्यामध्ये पण ज्वारी असतात वेगळे वेगळे. हे कर्नाटकची ज्वारी आहे, कर्नाटकला ज्वारी खूप चांगली भेटतात, तिकडून ज्वारी आणलेली आहे मी. तरी कशामध्ये चिकन नसतं, जर चिकन नसेल तर त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. जसे चार किलो ज्वारी आहे तर त्याच्यामध्ये एक किलो तांदूळ तुम्ही टाकू शकता, त्याने काय होणार, चिकनपणा येतो, भाकऱ्या मऊसुद्धा होतात आणि त्यासोबतच भाकऱ्या पांढऱ्यासुद्धा होतात. जर काळपट असले भाकऱ्या, ज्वारी जर चांगली नसेल तर थोडं पांढरे होतात तांदूळ टाकल्याने. आता ह्याच्यामध्ये पण मी थोडं तांदूळ टाकलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये पण थोडं कलर, ज्वारी चांगली आहे, बडी ज्वारी आहे, फक्त कलर ह्याचं थोडंसं काळं येतं, ते काहीतरी असतात ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भाकऱ्या चांगल्या येतात. मला खाली बसून भाकरी अजिबात येत नाही. ते पण डिपेंड करतं की पीठ जर बारीक असलं तर चांगले येतात भाकऱ्या, पीठ जाड असलं की मग कडक होतात भाकऱ्या, I mean भाकरी.
किससे बात कर रही थी रे तू?
नाही,
हाँ,
मी माझ्या फॅमिलीशी बोलत आहे. व्हिडिओ चालू आहे. लोक असेच म्हणतात कोणाशी बोलत होती एकटी. हम्म?
तो सिर्फ जीनियस होते हैं जो अपने आप से बातें करते हैं,
हम्म.
क्योंकि हर कोई अपने आप से बात नहीं कर सकता खुलकर. जीनियस होते हैं ऐसे लोग. और ऐसी पर्सनालिटी कुछ कम ही लोगों में रहती है जो अपने आप से बात कर सकते हैं, अपने मन से, दिल से, अपने पूरे बॉडी से बात कर सकते हैं. बहुत कम लोग रहते हैं ऐसे, जैसे तू भी आती.
भाकरी बनवून घेतल्या, तीन तीनच भाकऱ्या टाकल्या त्या सगळ्यांसाठी. आणि मस्त म्हणलं की चला आता हे सगळं झाले तर ब खिचडी पण करून घेते. मग दिवावाती लावून मस्त बसता येईल, मग जेव्हा जेवलं की मग झोपडता येईल पटकन. तर आता खिचडी पण झाली, लावलेली खिचडी, तोवर मी दिवावाती लावून देते. आणि पोराची कसरत चालू आहे अक्षरशः दिवा लावण्यासाठी पण, म्हणजे दिवासुद्धा लावताय. म्हणून पोरांना रोज कामाची सवय पाहिजे, नाहीतर ना एमर्जन्सीमध्ये ना असे करतात पोरं, मग खूप खूप त्रास देऊ लागतात. मग म्हणजे काम येत नाही ना, मग ते आपणच उठून करावं लागतं, मग असं होऊन जातं. मग एक दिवस पण आराम नसतो असं जेव्हा आपल्याला बरं वाटत नाही. मग म्हणून पोरांना काम शिकवा, मुली असो मुलं असो, काम शिकवणं गरजेचं आहे.
नुसते काहीतरी काय उलटे कामं करतास बघ समोर तू.
आता गलतीची पडलं, मी काय करू त्याला आता?
आता काय करणार आहे? भर आता.
भरणार
किती हागरे कामं करतास रे समोर तू.
खाजवते मला ह्याला.
तेल सांडून टाकलं बघितलं का? सगळे उलटे सुलटे कामं करत राहतात. एके दिवशी तब्येत बरी नाही, लाव बाबा दिवा म्हणलं तर असे कामं करतात. थोडं नीट पकडायचं जरा, नीट कामं करायची. उतू उरु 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 करत.
ए रोज तो होता है क्या मेरे से? मैं कभी तो ऐसे गिरा देता हूँ,
रोज तू लावतास का ते दिवा लावून?
लगाता हूँ ना, बाई चांस हो जाता है कभी कभी मम्मी, इंसान से गलती होती है.
तुझसे क्यों होती है फिर?
क्या मैं इंसान नहीं हूँ क्या? मैं जानवर हूँ?
हमेशा तू ही करताय.
हाँ श्री करता ही नहीं.
थोडं दिवा लाव म्हणलं की तेल सांडून टाकलं. आगरे काम.
अभी ये ना रात तक गुनगुनाते रहना, रात तक गुनगुन.
हा मग आता रोज तर मीच लावते ना. लाव बाबा एकदा म्हणलं तर हे करणार, म्हणून रोज शिकाव जरा काम, रोज काम कराव.
हम्म रोज शिकाव जरा काम, रोज कामं करा. बघा मित्रांनो, आता मम्मी रात्री बारा वाजेपर्यंत हेच गुणगुणार आहे, समर्थ जीवा पडला, समर्थ जीवा पडला, समर्थ जीवा पडला, समर्थ जीवा पडला. एक दिवस करायला नाही, ह्यांची हगरेच कामं असते. उगं उगं उगं.
हा मग बोलणार आता हे कोण पुसणार, आता मीच करणार ना, त्याच्यापेक्षा मी दिवा ठेवून आले असते.
आता हे मंत्र याद करा, असं चिटकायचा आणि असं हे लटकून ठेवायचे, पुढच्या दिवसापर्यंत तेच तेच बोलत राहायचं.
आता जर सांडलास ना तुझं काय खरं नाही. जा घेऊन जा, घेऊन जा पटकन, घेऊन जा, थोडं टाइमपास करू नको, घेऊन जा.
मम्मी मेरे को धक हो रहा है, धक हो रहा है मेरे को. और ये गिरा तो अभी. हाँ
ते घेऊन ये आधी जा.
बुझ गया वो.
काय धन्य आहे समय तू. एक दिवा लावता उन्हा आला. इकडे आण आणि इकडं तुझा बाबा जा, झोप तुझा, जा पांघरून घेऊन झोप जा, काही होणार नाही तुझ्याने. सांडास ना अजून ते टाकायचं तेल.
बघ मम्मी, मी दान केलं, तेल दान केलं मी एक.
लावता येणार अरे काय करणार काय माहिती.
चला मग गुड नाईट. झेंडूबाम लावून झोपी जाऊत आता जेवण.